अरे हे राम्या, अरे मियाला मला राम्या राहिला तरी कुठे? ओ पाठव पाठव, मियाला तिथे धरून ठेवलास का काय? अरे हे राम्या,
त्यानंच नेली आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो बाबा? तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
अरे बरोबर आहे. होय होय होय.
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक हा
पारा करताय की मस्करी?
राजे बसाशी आसनावर.
बसायला वेळ नाही हवा.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे मला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही माझी. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे आम्हाला देखील असंच वाटतं.
राजे आम्हाला देखील असंच वाटत.
आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोर जोराने हसत होते, जोर जोराने ओरडत होते.
जोर जोराने
काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहेत?
त्यांचं काय विचार नका.
राजा अमरराजांचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमरराजे वेड्या दिवाळ्यासारखे झाले. अमरसाहेब आबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्या त्याच्यावर उठलाय. परंतु मी एकच जबाब येऊ देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथे काय करतोस?
तुम्ही करत असलेला अत्याचाराचा जबाब केला जातो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
ए, माझ्या तर वाईट असेल.
हा तर मग
एक तुमचे राहा, नाही तर तुमचं शिर धडाच्या अलग केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसलात तुम्ही? काय काय बघत बसलात? रामखोरानो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला?
हा
का नाही वार केला? का?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
रामखोरानो, त्या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
काय सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
रामखोरानो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा
रामखोरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा वाचवा, मला कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू? काय चिम काढायस, पॅन्ट काढायस का काय मेमरी काढायस घेतलं मी कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा,
अरे यार कुठं हा
बाजूला व्हा नाही तर
खंच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
कांच्या गावचा पाहुणा
चावटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आली काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी हे काय तापलेलं
मुलगी म्हणजे पोरगी. पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय.
बाई
यांना मारू नकोस.
बरं झालं आली, चल इथून.
पर आला म्हणून, नाही तर काय खाल्ला ताकदीत घेत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी,
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाहीतर काय
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वांगलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
आपण जाऊया.
बाबा आबा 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 एवढा दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर हाताच्या बोडाप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरगे करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा आबा कोण
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आबांचा मग. आबा आबा
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
आबा मग इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. हो आबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
आबा आबा असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा मला तरी सांगा एक वेळ आबा.
येतो मी अमर, येतो मी.
काय झालेलं आहे काय इथं? मला रात्रीपर्यंत झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर.
राम्या, तुला आठवते का रे मला झोपताना गाणारे गीत?
काय काय शिवाजी मला आधी ही रड बंद करा, त्याच्या तोंडाला लागला कांड नाही तर.
हसतोयस का लढतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंगाई गीत ऐकवायचंय म्हणून.
हा, म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले. अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
हवं नको काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा करायचा पॅम्पस वापरायचंय?
तेव्हा मेले नव्हते ना पॅम्पर.
हा, मग फडका ठेवायचा.
श्याम्या, काय चाललंय फालतू चावटपणा? श्याम्या, जर का राम्याला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
हा हा, काय म्हणताव काय? काय लहान आहे सांगाय गिरायकायला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकव.
हा ओ राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
न न न
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, न न न न नथिंग.
काय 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 काय
मान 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 मान.
बाई काय हा प्रकार, हा पागल झाला काय?
अरे
म्हणतो पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पार पातल हगला, जो बाला जो घरी जो. मी काय बोललो, चौथ्या दिवशी बाला जगू लागला, जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
श्याम्या,
ए काय झालं काय रे? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब काय सांगू आणि कसे सांगू? समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
आज किती मजा येणार, डकऱ्या खायला भेटणार. आज
काय रे, कुठे गेला होतास तू?
आबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाले, बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या अमराचा शेवट असा होईल असं मला वाटलंच नव्हतं.
ए ए ह्याला घेऊन जा, घेऊन जा, याच्यावर औषध उपचार चालू.
चला चला तुम्हाला औषध उपचार करतो, चला चला चला.
वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठीच हे सर्व काही चाललंय. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील, राणी.
ठीक आहे.
आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची. चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण? अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लफडी करायला आली बाई, तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको. हा इकडे हिना बोलावला.
शाम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं? हरामखोर चंदना अशी. चंदना, सोड तिचा हात.
मी कुठे बाबा?
अरे हरामखोरा, ती राजवाड्याची राजकन्या आणि तिचा हात हरामखोर तुला जर का चांगली चांगली सोलून काढेल.
अरे
चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर चंदना? अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळ केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंद्रा, असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागली दिसेल. राम्या, राम्या,
तुझा माझीवर भरोसा नाही ना? माझ्याची गाडी किती गोल गोल, कामापुरतं तेवढं गोड बोल लांब या.
राम्या, श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन ये.
ओके.
लगेच आणतो
तू कुठे चालला?
तिला आणायला.
ए
अरे राम्या, ही गुलीबेची बहीण आणलीस? अरे ये, अगं बाई उतरता चढवलाय चढवलाय.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
वा, तिला खाली उतर.
बाबा ही घे.
<laughs> वा, चला तुम्ही पाठच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं हे सूर्यवर्माची तूच का बहीण ती बबली, बबली, ये ये बबली.
सूर्य.
आजच अमरचा शेवट करू.
नाहीतर हातात बांगड्या भरायच्या.
ए पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाशी मुकशील.
काय म्हणे, आगीपासून दूर नाही तर प्राणाची मुक्षी. अरे हरामखोरा, तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावाचा समर आहे. माझ्या मार्गातून बाजूला तर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी शमशेर.
अरे अरे मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुडाचा बदला हा खुणानेच घेणार.
नाही, वेडा आहेस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्काने मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कुणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये ये अमर, ये ये.
दादा ये, दादा ये.
अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होत रे. मी तुमचा काका आहे, माफ करा, मी माझ्या हातानेच माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो फक्त मृत्यू का तुझ्या?
धन्यवाद रसिकजन हो, गणगवळण वगनाट्याला शांतचित्तेने सहकार्य केलं आणि अत्यंत आभारी आहोत.